नमस्कार, OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ज्या गोष्टीची आपण गेले 4 वर्ष झाले 2022, 23, 24 आणि 25 वाट बघत आहे, तो दिवस अखेर या ठिकाणी आलेला आहे आणि अंतर्गत भरतीसाठी 261 पदांची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरातचं या ठिकाणी पूर्ण पेपर पॅटर्न, वयोमर्यादा, शिक्षण, सगळ्या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आणि हा व्हिडिओ आपण सगळ्यांनी शेअर करायचा आहे. लक्षात ठेवा, एकूण 261 पदांची जाहिरात आलेली आहे. 104 पदांची जाहिरात कधी येणार आहे, काय येणार आहे ते सुद्धा बॅच याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी OOAcademyची या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅच स्टार्ट झालेली आहे. या ठिकाणी नवीन बॅच आपण आता उद्यापासून परत सुरू करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळले पाहिजेत. म्हणून आपला नंबर आहे 9545818303. या नंबरवर पटापट व्हॉट्सअप करून आपण संपर्क करायचा, बॅच जॉईन करायची आहे किंवा notes, E book, test series तुम्हाला ज्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या पटापट तुम्ही घरपोच मागवायच्या आहेत. बॅचमध्ये live class, recorded lecture, test series, notes सगळ्या गोष्टी काय आहेत बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. हा नंबरचा स्क्रीनशॉट काढा सगळ्यांनी. तर या ठिकाणी 261 पदांची जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तर हे अपडेट तुम्हाला म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी जाहिरात येणार आहे आणि शेवटी जाहिरात आलेली आहे, कारण की आतापर्यंत आपण जे प्रयत्न केलेले आहे सर्वांनी त्याला यश मिळालेलं आहे. लक्षात ठेवा, 25 एप्रिल 2025 ची जाहिरात या ठिकाणी तुमच्या समोर सादर झालेली आहे. तर या ठिकाणी पूर्ण सर्व विभागासाठी आहे. अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील रिक्त पदांची भरती परीक्षा या ठिकाणी ही जाहिरात पूर्ण आलेली आहे. या जाहिरातमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला माहीतच आहेत, जे जे कामाकामाचं आहे ते या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी. तर या ठिकाणी महत्वाचं आहे, अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती पात्र यांची 30 एप्रिल ते 20 मे पर्यंत ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहे. किती? 30 एप्रिल ते 20 मे पर्यंत अर्ज या ठिकाणी आपल्याला मागवण्यात येत आहेत. सर्वात महत्त्वाचं बाकीच्या सगळ्या ज्या कामाकामाच्या गोष्टी आहेत ते स्पेशल व्हिडिओ मधून मी बनवतच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ऑनलाईन फॉर्म भरणं संबंधी मार्गदर्शन करतील. 2 दिवसांनी ऑनलाईन भरलेल्या अर्जाची नोंद घ्यावी. त्याचप्रमाणे पदोन्नतीस पात्र अंगणवाडी सेविका यांना ऑनलाईन भरण्याची छायांकित प्रत सोबत संलग्न केलेल्या कागदपत्राच्या छायांकित प्रत 2 प्रती संबंधित प्रकल्प कार्यालयाकडे जमा करायच्या आहेत. तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरसाल त्याच्या 2 प्रती कोणाकडे द्यायच्या आहेत? कार्यालयाकडे द्यायच्या आहेत. ऑनलाईन अर्ज भरलेल्या सेविकांची संख्या व प्रलंबित संख्या यांचा मेळ प्रकल्प कार्यालयाने ठेवावा आणि विविध मुदतीस पदोन्नतीस पात्र सेविका यांच्याकडून ऑनलाईन अर्ज भरणे घ्यावे. तर सोबत जे आहे ते लक्षात ठेवा, सूचना पत्र महत्वाचं आहे. हा नंबर सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढा.
तर या ठिकाणी स्थळ प्रतिवर यांची स्वाक्षरी पण दिलेल्या रामरासे सरांना सुद्धा आम्ही भेटलो होतो, कैलास पगारे सरांना सुद्धा भेटलो होतो बरेच वेळेस. तर या ठिकाणी ही पदभरती अधिसूचना आहे. यात काय सांगितलेलं बघा की महिला बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास विभाग अंतर्गत गट क संवर्गातील पदोन्नती कोट्यातील निवडीने एकूण 272 रिक्त पदांच्या भरती करता तसंच 104 नागरी प्रकल्प कार्यालयात कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ज्यांची 1 जानेवारी 25 रोजी 10 वर्ष पूर्ण झाले असतील, विनाखंड, काय आहे विनाखंड, कुठलाही खंड नसलेला, तर अशा सर्व महिला या ठिकाणी नियमित सेवा झालेल्या अशा पात्र असतील. या विभागाकडून जाहिरात येत आहे 30 पासून मागवण्यात येत आहेत अर्ज. किती? 272 रिक्त पद आणि 104 नागरी प्रकल्पासाठी या ठिकाणी जाहिरात येत आहे. सांगितल्याप्रमाणे 272 पद या ठिकाणी मी तुम्हाला अगोदर बार बार सांगितलं आहे की किती जागा आहेत. तर या ठिकाणी हे सर्व येत आहेत. महाराष्ट्र शासनाकडून ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज 104 नागरी प्रकल्प कार्यालयामार्फत मागवण्यात येत आहेत. तसंच हे 104 अर्ज जे आहे नागरी प्रकल्प कार्यालयाद्वारे मार्फत येत आहे. पदसंख्या आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेनुसार बदल कमी होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवा, आता एका एका गावात जर 10-10, एका जिल्ह्यात जर 10 महिला असतील आणि त्यात जर 4 जागा असतील तर त्या 4 जागा तुमच्या सोबतच्या बसणाऱ्या महिला सिलेक्ट होऊ शकतात. त्यासाठी पर्सनल गायडन्स बॅचेस पण आपण स्टार्ट केलेले आहेत आणि रेग्युलर बॅचेस सुद्धा आहेत. विशेषतः या ठिकाणी फास्टट्रॅक बॅचेस सुद्धा आपण घेऊन येणार आहोत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला पडतील याची निश्चित मी ग्वाही देतो. बघा या ठिकाणी सगळे यांनी काय सांगितलेलं आहे, परीक्षा स्थगित करणे, रद्द करणे, अटी शर्तीमध्ये बदल करणे, सगळं अधिकार त्यांच्याकडे राखून ठेवलेला आहे. पदांच्या पदसंख्येमध्ये बदल करणे हे सगळे अधिकार त्यांच्याकडून राखून ठेवलेले आहेत. 4/6/2021 चे जे आहेत गट क संवर्गाचे 100% पद फक्त महिला उमेदवाराकडून राखीव आहेत. राखीव उमेदवाराकडून विहित केलेल्या वयोमर्यादा इतर पात्रता विषयक संबंधीसाठी बाकी या ठिकाणी हे असल्यामुळे ओपन असल्यामुळे काही विशेष नाही आहे, बंधनकारक आहेत. मेन मेन गोष्टी तुम्हाला सांगतो. 4% पद एकूण कोणासाठी राखीव आहेत, कोणासाठी राखीव आहेत? 4% पद दिव्यांगासाठी राखीव आहेत. 40%चं प्रमाणपत्र पाहिजे, बाकी दुसरं कोणासाठी राखीव या ठिकाणी नाही आहे. रहिवासी असलं पाहिजे, नियुक्तीचा हक्क असला पाहिजे, व्हॅलिडिटी लक्षात ठेवा. शासनाचे या विभागाची माहिती करता मागास वर्गातील उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात यावे. सगळं दिलेलं आहे त्यांनी. मेन गोष्टी बघा, सर्व गोष्टी आहेत. वयाची गणना कधी होणार आहे, कमाल आणि किमान वयोमर्यादा बघा, या ठिकाणी 21 वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे, 21 वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे. तर तुमचं वय, तो विद्यार्थी पदवीधर असला पाहिजे. अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड 10 वर्ष सेवा पूर्ण असले तरच त्या ठिकाणी पात्र आहे. हिंदी आणि मराठी भाषा पास पाहिजे किंवा सुटीस पात्र पाहिजे किंवा सूट असेल तरी पात्र चालेल, दोन्हीपैकी त्या ठिकाणी आहे. MSCIT अथवा समकक्ष संगणक अर्हता पात्र पाहिजे आणि त्याचं पेमेंट आहे S13 35,400 ते 1,12,400, म्हणजे 3 वर्षात तुमचं पेमेंट होणार आहे. 3 वर्षात 1,12,000 पेमेंट भेटणार आहे. त्यामुळे मेंटरशिप बॅचेस सारखे फी तुम्ही लोक असेच भरू शकता. खास आता आपण त्याच्यावर जास्तीत जास्त तयारी अजून त्या ठिकाणी सुरू करणार आहे. झूम मीटिंग, गुगल मीटिंग जे काय, जेणेकरून जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला पडले पाहिजेत. परीक्षा ही ऑनलाईन स्वरूपाची आहे. प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहेत आणि परीक्षा कधी होणार आहे ती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतो. परीक्षा ही ऑनलाईन असणार आहे. MCQ स्वरूपाची, प्रत्येक प्रश्नास 2 गुण आहेत आणि तुम्हाला या यादीमध्ये येण्यासाठी किमान 50% गुण प्राप्त करणं आवश्यक आहे. किती? जर तुम्हाला 100 मार्क नसतील तर ती जागा रिकामी राहील. एखाद्या ठिकाणी 5 जागा आहेत, किती जागा आहेत? 5 जागा आहेत आणि 10 महिलांनी अर्ज केले. जर त्या 5 पैकी 4च महिलेला 50 म्हणजे 100 पेक्षा जास्त मार्क मिळाले तर त्यांचं 4चं सिलेक्शन होणार आहे, बाकीच्यांचं होणार नाही. हे लक्षात ठेवा. त्याच्यासाठी तुम्हाला तयारी करावी लागेल. 100 मार्क मिळाले नाही तुम्ही घरी बसून राहायचं, काही ऑप्शन नाही. कारण की आरोग्य विभागाच्या सुद्धा जागा 45% होते, तिथं तर 90, इथं 100 आहे. टेन्शन घेऊ नका. ICDS जर माझे लेक्चर बघितले तर तुम्हाला 100 पेक्षा जास्त नक्कीच मिळणार. दुसरी गोष्ट आहे, परीक्षा ही कॉम्प्युटर बेस असल्यानं एकापेक्षा जास्त ठिकाणी सत्र आयोजित केल्यास सत्र 1 व सत्र 2 मधील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप याचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि हे TCS कंपनीकडून देण्यात आलेलं सूत्र आहे. ते ऑलरेडी तुमची एकाच दिवशी होणार आहे, कारण की जास्त काही लोक नाही आहेत. तर या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजेत? 10वा वर्ग, 12 वर्ग, डिप्लोमा, संविधानाची पदवी, जात प्रमाणपत्र, गॅझेट. बघा लक्षात ठेवा, नावात बदल झाल्याचा पुरावा गॅझेट पाहिजे, MSCIT चा पुरावा पाहिजे, वयाचा पुरावा पाहिजे, आधार कार्ड वगैरे, कॉम्प्युटर, लहान प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र. हे जे लहान कुटुंबाचं आहे ते तिथंच तुम्हाला मिळतं फॉर्मवर, ऑनलाईन मध्ये, तुम्हाला असं काही वेगळं द्यायचं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. फक्त ऑनलाईन अर्जच असतील, एका पदासाठी एकच अर्ज आहे, त्यामुळे अर्ज भरताना सांभाळून ठेवा आणि त्याचे प्रिंट द्यायचे तुम्हाला बार बार. मोबाईल नंबर चांगला वापरा, चालू ईमेल ID चालू वापरा. त्या फॉर्म भरणाऱ्याचा ईमेल ID घेऊ नका, तुमचा स्वतःचा ईमेल ID द्या. कोणाचा? फॉर्म भरणाऱ्याचा ईमेल ID वापरू नका.
नाहीतर विसरून जासाल, मेल येतील त्याला येतील, तुम्ही इकडेच पडून जासाल. सो स्वतःचा ईमेल ID वापरा. तर या ठिकाणी परीक्षा शुल्क सगळ्यांना 1000 रुपये शुल्क आहे, काही एवढं जास्त नाही आहे. नोट्स बीट सगळे घेऊन घ्या. दिव्यांग उमेदवार आहेत, 4% जागा आहेत. बाकी या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला कामाच्या आहेत. दिव्यांगासाठी मदतनीस असू शकतो, निवडसाठी बाकी काही एवढं नाही आहे. बाकीच्या गोष्टी तुम्हाला वारंवार तुम्ही मला कॉल करून माहिती विचारू शकता. बघा, महत्वाचं आहे प्रवेश प्रमाणपत्र. परीक्षेस दिलेल्या उमेदवारांनी प्रवेश प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये साधारणपणे किमान 8 ते दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येते. तुमचं हॉल तिकीट 8-10 दिवस अगोदर. तसंच त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणं आवश्यक आहे आणि कलर छायाचित्र प्रत 3 प्रती सादर करणं आवश्यक आहे. म्हणजे ते प्रवेश प्रमाणपत्र 3 प्रती तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. परीक्षेच्या वेळी उमेदवाराने स्वतःचे प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे, कलर झेरॉक्स आणणं सक्तीचं आहे, त्याशिवाय प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षेच्या 3 दिवस अगोदर प्रवेश प्रमाणपत्र प्राप्त न झाल्यास अर्ज केल्याचा पुरावासहित हेल्पलाईनवर संपर्क करायचा आहे. परीक्षेच्या वेळी आधार कार्ड, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, passport, PAN card, smart card, कोणतेही मूळ ओळखपत्र सोबत आवश्यक आहे. छायांकित प्रत सुद्धा आवश्यक आहे, म्हणजे त्याची झेरॉक्स सुद्धा आणि ओरिजिनल सुद्धा. आणि आधार कार्डच्या ऐवजी भारतीय विशिष्ट ओळखपत्र UIDच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेलं ही आधार करण्याच्या बाबतीत त्याचं नाव बिव सगळं त्या ठिकाणी आहे पाहिजे. नावात बदल असल्यास लक्षात ठेवा, नावात बदल असल्यास विवाह यांचं गॅझेट असणं आवश्यक आहे. काय आहे? गॅझेट असणं आवश्यक आहे. परत एखादा परीक्षेला हजर नसेल तर परत परीक्षा घेतल्या जाणार नाही. तर असं सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. सगळ्यांनी फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. हा काय आहे? हा, मुख्य सेविका पदावर निवड झाल्यानंतर 1 महिन्याच्या वैद्यकीय पात्रता म्हणजे तुम्हाला पोलीस व्हेरिफिकेशन तुमचं करावं लागणार आहे आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर अशी ही परीक्षा आहे. यासाठी जो अभ्यासक्रम आहे ऑलरेडी 90 मिनिटाचा पेपर आहे. दिव्यांग उमेदवारास 2 तासाचा पेपर आहे. इंग्रजी 10 दहावी बेसवर आहे, 10 प्रश्न 20 गुण. मराठी व्याकरण 10 प्रश्न 20 गुण. सामान्य ज्ञान, GK, गणित, बुद्धिमत्ता म्हणजे सामान्य ज्ञान 20 गुण आणि गणित बुद्धिमत्ता 20 गुण, असे एकूण 40 गुण. सॉरी, 20 प्रश्न GK चे आणि 20 प्रश्न गणित बुद्धिमत्ताचे, असे 80 गुण. आणि महिला बाल विकास आयुक्तालय अंमलबजावणी करण्यात येत असलेले कायदे आणि योजना, पदवी परीक्षेचा दर्जा असणार आहे 30 प्रश्न 60 गुण. तर असं या ठिकाणी तुमचं आहे. सगळ्या जागा एकूण 272 जागा आहेत, 261 आणि 11 जागा दिव्यांग. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी हा फॉर्मची PDF तुम्ही आपल्या चॅनलवर डाउनलोड करू शकता @OOAcademy मधून.
तर सध्या नागरिकची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. नागरिकची जाहिरात सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तिकडे द्यायचं आहे. बाकी तुमच्या काय काय कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत, ते तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सगळ्यांनी पटापट व्हिडिओ शेअर करायचा आहे. Thank you, धन्यवाद.